नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाच्या महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आज आपण आजच्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, आजची बातमी आहे तर सोळा डिसेंबरची खुशखबर. आजची महत्त्वाची बातमी, टीईटी च्या बाबतीत समिती गठीत, नवे अपडेट जाणून घ्या माहिती सविस्तर. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे शिक्षकांना खुशखबर देणारी मोठी बातमी. टीईटीच्या संदर्भात नवीन अपडेट. काय आहे नवीन अपडेट जाणून घ्या. उपरोक्त प्रश्नाच्या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. शिक्षकांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. टीईटी संदर्भात महत्त्वाची बातमी आहे. समिती गठीत करण्यात येणार असून मुख्यमंत्र्यांच्या फेरविचार याचिकेच्या भूमिकेकडे शिक्षकांचे लक्ष केंद्रित झाले आहेत. चला तर जाणून घेऊ याबाबत आजच्या मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. मित्रांनो, ज्यांच्या पाच वर्षाहून अधिक सेवाकाळ शिल्लक आहे अशा राज्यातील शाळांमध्ये पहिली ते आठवी साठी नियुक्त असलेल्या शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी ऑगस्ट दोन हजार सव्वीस ची मुदत आहे. सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशानुसार ही मुदत असून या निर्णयाविरुद्ध फेर याचिका दाखल करण्यात येणार नाही असा अभिप्राय विधी व न्याय विभागाने दिला असल्याने पुन्हा एकदा न्यायालयात जाता येणार नाही. अन्य राज्यांनी ही फेर याचिका सादर केल्याची माहिती उपलब्ध नाही, असे प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधानसभेत केले. तर विधान परिषदेत टीईटी या प्रश्नावर विरोधकांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात गदारोळ करीत सभात्याग केला. त्यावेळी पंकज भोयर यांनी या संदर्भात एक समिती नियुक्त करण्याची घोषणा केली. त्यानंतर आता मुख्यमंत्री फेरविचार याचिका दाखल करणार का या भूमिकेकडे हजारो शिक्षकांचे लक्ष लागून आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी अनिवार्य करण्यात आली असून सध्या कार्यात सध्या कार्यरत शिक्षकांना ही परीक्षा द्यावी लागत असून यामध्ये काही शिक्षकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. यातून मार्ग काढण्यासाठी राज्य शासन संवेदनशील आहे. यासाठी शिक्षक संघटना वरिष्ठ सदस्यांच्या सूचना विचारात घेऊन एक समिती गठीत केली जाईल, असे शालेय शिक्षण मंत्री राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी मत व्यक्त केले. त्यानंतर राज्यमंत्री भोयर यांनी सांगितले की सर्वोच्च न्यायालयाने शिक्षक पात्रता परीक्षेबाबत दिलेल्या निकालानुसार फेरविचार पुनर्विचार याचिका दाखल करण्याच्या संदर्भात विधी व न्याय विभागाचा अभिप्राय घेतला असून त्यानुसार कारवाई करण्यात आली आहे. ज्या ज्या शिक्षकांनी सेवा ज्या शिक्षकांची सेवा पाच वर्षापेक्षा कमी आहेत त्यांच्या संदर्भात सकारात्मक निर्णय घेतला जाईल, असेही राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी सांगितले. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर टीईटीच्या संदर्भात अनेक शिक्षक संघटनांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. यावेळी फेर याचिका दाखल करण्याचे आश्वासन देण्यात आले होते. त्यामुळे मुख्यमंत्री टीईटी परीक्षेच्या संदर्भात नेमका कुठला निर्णय आणि केव्हा घेणार याकडे शिक्षकांचे विशेष लक्ष लागून आहे. विशेष म्हणजे दादा भुसे यांनी विधान नंतर मुख्यमंत्री यातून काहीतरी तोडगा करणार अशी अपेक्षा हजारो शिक्षकांना लागून आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.